याच अपघाताचा फटका रेल्वे सेवेला सुद्धा बसलेला आहे. मुंबईमधील मध्य रेल्वेची लोकल वाहतूक सध्या काही उशिरानं सुरू आहे आणि अपघाताच्या घटनेनंतर लोकल सेवा उशिरानं सुरू असल्याची माहिती आहे. लोकल उशिरानं असल्यानं कल्याण स्थानकामध्ये सुद्धा एकच गर्दी पाहायला मिळाली. कल्याण स्थानकामध्ये प्रवाशांनी त्यामुळे संताप व्यक्त केला. रेल्वेचा हा जो अपघात झाला त्यानंतर लोकल रेल्वे सेवा सुद्धा विस्कळीत झाली आहे. कल्याण स्टेशनवर मोठी गर्दी दिसून आली. आज झालेल्या अपघातानंतर अनेक प्रवासी यांच्या भावना उफाळून आल्या, तर रेल्वे विरोध आक्रोश देखील प्रवाशांनी व्यक्त केलेला आहे. आढावा घेतला आमचा प्रतिनिधी योगेश गोडे यांनी, पाहूया.
मुंबईची लाईफ लाईन आणि लाखो प्रवाशांना अ, सुखरूप आपल्या कामाच्या ठिकाणी, घरच्या ठिकाणी पोहोचवणारी अशी ही मुंबईची लाईफ लाईन असणाऱ्या मुंबईच्या रेल्वेला आज कलंक लागलेला आहे. प्रत्येक दिवशी या रेल्वेमधून असंख्य प्रवाशांचा मृत्यू हा होत असतो. आज सकाळीच अ, पुष्पक एक्सप्रेस आणि एक लोक लोकल ही भरधाव वेगाने जात असताना मुंब्रा स्टेशन या ठिकाणी या लोकलमधून बारा प्रवासी हे अ, खाली पडलेले आहेत. या ठिकाणी पाच प्रवाशांचा मृत्यू हा झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि या घटनाचा निषेध हा प्रत्येक व्यक्तीने केलेला आहे. मात्र ही घटना वारंवार अशा घटना घडतायत, या घटनेला कुठेतरी आळा बसावा म्हणून अ, अ, रेल्वे प्रशासनाने यावर ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. आपल्या सोबत काही प्रवासी आहेत, विचारूया काय या उपाययोजना करणं गरजेचं आहे. सर, काय सांगाल, आज अ, जो अपघात घडलेला आहे, वारंवार रेल्वेमधून जे अपघात होत आहेत, तर पोलीस प्रशासन आणि अ, रेल्वे प्रशासन अपघाताला कसे टाळता येईल, कशा पद्धतीने हा अपघात टाळता येतील?
खरं तर आज जे घटना घडली मुंब्रा दरम्यान, ते रेल्वेचे काही प्रवासी खाली पडले, काही प्रवासी मृत्युमुखी सुद्धा पडले, पण काही लोकांच्या घरचे करते धरते हरपले गेलेले आहेत. त्याच्यावरती खरं तर मुंबईचे जीव, मुंबईचं सर्वस्व मानणारी ट्रेन लोकल सेवा एक दिवस जरी बंद झाली तर मुंबई ठप्प होते असं म्हणतात. या एवढ्या महत्त्वपूर्ण सेवेसाठी शासनाने खरं तर खरंच कठोर ठोस निर्णय काय घेतले पाहिजेत.
योगेश गोडे, Pudhari news, कल्याण.